आठवतच नाही.
सगळ्या पोल खोलल्यास लहानपणापासून ते बेस्ट असेल का?
मी नाही आहे ही खुशबू नाही. हो, मी हे सांगू का ते?
काय मुली दिसते, कन्स्ट्रक्शन चाललंय. This is direction, you should hire me. I am working hard on it.
Hi, hello, नमस्कार. मी Titeekshaa Tawde
आणि मी खुशबू तावडे.
आणि आमच्या यूट्यूब चॅनल्सवर तुमचं मनापासून स्वागत आहे. ज्यांना ही गोष्ट माहिती नाही आहे त्यांच्यासाठी की आमच्या दोघींचंही सेपरेट असं यूट्यूब चॅनल आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Titeekshaa Tawde.
माझं नाव आहे खुशबू तावडे, पण चॅनलचं नाव आहे खुशी की बात.
येस, तुम्ही बघू शकता छान दिवसा ढवळ्या आम्ही नाईट सूट्समध्ये एका बिल्डिंगच्या गच्चीवर आहोत. तर बेसिकली ही बिल्डिंग आहे डोंबिवलीची आणि हे आहे आमचं माहेर.
हो, वाव,
असं अजिबात नाही की आम्ही आमच्या सासरी अशा वागत नाही, आम्ही आमच्या सासरीसुद्धा अशाच वागतो.
अशाच असतो. पण इथे एक खास कारण आहे की आम्ही अगदी सारखे सारखे कपडे, अगदी लहानपणी आम्ही जसं असायचो, मम्मी पप्पा माहिती आहे ना, दोन बहिणी असतील, दोन भाऊ असतील की सेम कपडे, दोघं सारखेच दिसतात ऑलमोस्ट, तसं आमचं असायचं.
येस, सेम कपडे
तर आमचा आज तो मूड आहे.
तसं आज आमचं आहे. आणि खूप, आणि ही आमची आवडती वेळ आहे. म्हणजे हे आम्ही खूप आधीसुद्धा बोललो आहे की छान दुपारची जेवणं झाल्यानंतरचं जे शांत किचन असतं तो फील आम्हाला खूप आवडतो.
हो,
आणि तसाच आत्ता हा डोंबिवलीचा एक फील आहे. आणि आम्ही या छान,
पण याला माहिती आहे का, स्लो लिव्हिंग म्हणतात. आणि हे आत्ता मॉडर्नाइज होत आहे, पण डोंबिवलीत हे कायम वातावरण असायचं.
हो, इतक्या गोड आठवणी आहेत. आणि एक मागेच मी वाचलं होतं की हा जो एक प्रवास असतो ना, माझं घर आणि मग आता ज्या स्टेजला मी आहे माझं माहेर, आणि आता ज्या स्टेजला ही आहे की आजीचं घर, राघव आजीच्या घरी, राधे आजीच्या घरी जाऊया.
आणि माझी स्टेज आहे आजीचं घर. <laughs> करेक्ट.
सो हा खूप मोठा प्रवास, खूप मोठा पल्ला आम्ही गाठला आहे आणि त्यानिमित्ताने आज तुमच्याबरोबर दोन बहिणी गप्पा मारणार आहेत. त्यामुळे आजचा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा.
तावडे सिस्टर्स. <laughs>
मला वाटलंच होतं काहीतरी एक ऑफबीट करणं जेव्हा मी आता एक एंड सेगमेंट देतो.
तर संपवलं असतं नाही तर मग आता इंट्रो सुरू होणार आहे.
चल,
चीअर्स.
सो माझ्याकडे काही प्रश्न आहेत जे मी प्रश्न काढले आहेत.
म्हणजे तुला उत्तरं माहीत असणार ऑलरेडी.
नाही नाही, खूप रँडम. म्हणजे एक तर एक घडलं होतं की जेव्हा मी लास्ट टाइम विचारलं होतं की कुठले व्हिडिओज बघायला आवडतील, तर त्यामध्ये काही जणांनी म्हटलं होतं की बहिणीबरोबरचा ब्लॉग बघायला आवडेल आणि काही प्रश्नसुद्धा आले होते. सो त्यातले काही प्रश्न मी आजच्या या लिस्टमध्ये घेतले आहेत. अशी गोष्ट मला सांग जी तुला माझ्यातली घ्यायला आवडेल आणि जी एक गोष्ट मला तुला माझ्यातली बदलायला आवडेल.
जे घ्यायला आवडेल ते खूप जास्त सोपं आहे.
ते म्हणजे तुझी कन्सिस्टन्सी. कोणत्याही बाबतीत जर तिने एखादी गोष्ट ठरवली तर ती ते आपण करतो, आपण सगळेच करतो की मला हे हवं आहे, मी ते मिळवणार वगैरे, पण कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची असते. मग ते एखाद्या रोलसाठी फिटनेस असू दे, स्विमिंग शिकणं असू दे, किंवा यूट्यूबचं आता हे जे एवढा मोठा भार तू डोक्यावर घेतला आहेस ते रेग्युलरली व्हिडिओज अपलोड करणं असू दे, किंवा एखादा काम मिळवण्यासाठी तुझी धडपड मी कायम बघत आली आहे. त्याच्यामध्ये हार्डवर्कपेक्षाही महत्त्वाचं असतं आजकालच्या जमान्यात ते म्हणजे कन्सिस्टन्सी.
नाही तर मला जी गोष्ट हिच्याकडनं घ्यायला आवडेल ती म्हणजे <laughs> बेशरम कसं म्हणायचं, ती लाजत नाही असं मला म्हणायचं होतं.
मी निर्लज्ज आहे असं म्हणायचं तुला.
निर्लज्जच नाही. सो असे असे डुअर्स असतात ना, जे परिणामांचा विचार करत नाहीत आणि जे त्या क्षणी वाटतं ते ते निडरपणे जाऊन करतात, मग ती कितीही मोठी स्टेप असू दे.
काहीतरी चांगला शब्द असायला पाहिजे.
अशी खुशबू आहे. ती लोकांचा विचार करणार नाही, ती कोण काय म्हणेल याचा विचार करणार नाही, कोण हसेल याचा विचार करणार नाही. तिला आता या क्षणाला वाटतंय आणि ती ते करणारच. सो हा एक तिचा स्वभाव माझ्यामध्ये अजिबात नाही असं मला वाटतं आणि म्हणून मला तो घ्यावासा वाटतो. कुठलीही गोष्ट माझ्या आयुष्यातल्या, तर तिने माझं कौतुक केलं यूट्यूबसाठी वगैरे, बट त्या सगळ्या गोष्टी ज्या ज्या मी केल्या आहेत त्या आधी कुठेतरी तिने केलेल्या आहेत. अशी डुअर आहे, गो गेटर टाईप्स. सो तो ॲटिट्यूड मला खूप आवडतो आणि मला असं कुठेतरी एक गोष्ट तुझ्या आधी करायला आवडेल,
ओ ते मोठ्या बहिणींचं कामच ते आहे ना, त्याच्यासाठीच आम्हाला पाठवलं गेलं आहे पृथ्वी तलावर की जरा करा थोडं.
you know, पण हिने आधी केलंय. <laughs> पृथ्वी तलावर.
<laughs> आणि एक अशी गोष्ट
बर, ओके. आणि एक गोष्ट जी तुला बदलायला आवडेल, असं वाटतं की तुला नाही, हे तू चेंज करायला हवं तुझ्यात.
मला वाटतं थोडासा इमोशनल कोशंट थोडा हावी होतो कधीतरी तुझ्यावरती पटकन. कोणाचा फोन आला? हां,
मगाशी जेव्हा मी म्हटलं व्लॉग करूया चाइल्डहुड मेमरीजवर, तर डोळे बिळे भरले होते.
हे बघ,
मला सांगते.
पण ती खूप लगेच रडते, चिडते. रडते रडते पण ठीक आहे, चिडते लगेच, तिला अशी चिडते.
हां, पण ते मग लहान मुलांचं, लहान भावंडांचं कामच ते असतं. आम्हाला पृथ्वी तलावर पाठवलंच त्याच्यासाठी.
ए बे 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 बे. आता मारला आवडेल.
ॲक्च्युली मी हा प्रश्न लिहिला खरा, पण मग मला आठवलं की आता तू तशी नाही आहेस.
मी आता तोच झाला माझा प्रॉब्लेम की मी तुला सुद्धा इमोशनल क्वेश्चन सांगते, पण मी स्वतः व्हायचा प्रयत्न करते.
हां, तू स्वतः तशी झाली. आणि माझा उलट, माझा परत पहिलं असं आलं होतं की खुशबू राघवच्या आधी she was a different person.
काय चाललंय? Mike दाबा.
राघवच्या मग maybe you can say clumsy. मी खूप क्लमझी आहे.
अरे हां, पण तू ते छान आहे, मला तसं आवडतं.
ओके.
मला असं आठवत आहे की आपण ना फार फटाके नाही फोडायचो कधीच, पण आपली आपली अशी एक दिवाळी असायची. मम्मी पप्पा कामावर जायचे. <laughs> मम्मी पप्पा कामावर जायचे, आपण दोघीच असायचो घरात. आणि
मी जाऊ का तुला रडायला? तू एकटी बोलू शकते.
सो मम्मी पप्पा आमच्या कामावर जायचे आणि आम्ही दोघीच दिवाळी असायचो घरी. आणि फटाके फार आम्ही फोडायचो नाही, कारण खूप त्या धुराचा वगैरे त्रास व्हायचा, आवाजाचा त्रास व्हायचा. तर आम्हाला लहानपणी आम्ही बाहेर नाही पडायचो, पण त्या फुलभाज्या, दोन भुईचक्र ते बिल्डिंगमध्ये का असेना, पण ते त्या दिवशी आता दिवाळीचा मी व्लॉग टाकलाच आहे, त्यामध्ये आम्ही जेव्हा फटाके फोडत होतो तेव्हा मला इतकं ते आठवलं की हे सगळे क्षण आपण एकत्र घालवले सणासुदीच्या दिवसात किंवा रेग्युलर लाईफमध्ये सुद्धा, त्यामुळे आपला बॉन्ड इतका जास्त घट्ट झाला.
करेक्ट.
त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी इतक्या मॅटर करतात. तर हे सण साजरं करणं जे आहे ना तुझ्यासोबत, आपण दोघीच, ते माझ्या खूप फॉन्डेस्ट मेमरीज आहेत सगळेच सण.
राईट. जवळपास 7-8 वर्षांच्या होतो तेव्हापासूनच मम्मी पप्पा दोघंही कामावर, म्हणजे दोघंही जात आहेत.
दोघंही जण.
तेव्हापासून खुशबू नॉवेल्टीज हे जे आमचं दुकान आहे ते आहे. आणि एस्पेशली सणांना तर आईबाबांना दोघांनाही जावंच लागायचं.
पण मला वाटतं हे सगळेच रिलेट करत असतील, जे भावंड घरी असतात, आई बाबा कामावर जातात आणि दोघं दोघं जे क्षण घालवतात ना.
हां, दोघंच असतात. बट आता तरी मला वाटतं की थोडं कोणीतरी असतं to take care of them. आमच्या वेळेला म्हणजे आम्ही खूप नंतर नंतर आमच्याकडे होत्या ताया, बट सुरुवातीला आम्ही दोघीच असायचो. आणि ते असं असायचं ना की एकमेकांची काळजी घ्या आणि दरवाजा कोणासाठी उघडायचा नाही, कोणीही आलं तरी दरवाजा उघडा.
<laughs>
आम्ही अक्षरशः नातेवाईकांसाठी सुद्धा दरवाजे उघडले नाही आहेत. म्हणजे आम्हाला माहिती आहे की हे बाबा हे रेग्युलरली घरात येतात, पण आम्ही दरवाजे उघडले नाही आहे.
आम्ही नाही, कारण आई बाबांनी सांगितलं म्हणून आम्ही दार उघडलं नाहीये.
आम्हाला इतकं स्ट्रिक्टली सांगितलं होतं की दार उघडायचं नाही. <laughs> मला आठवतं आहे की एकदा खूप गोड ही आठवण आहे माझी की मी शाळेत वगैरे होते आणि माझ्या सगळ्या मैत्रिणीचे वाढदिवस खूप मोठे व्हायचे. मोठे व्हायचे म्हणजे सगळे घरी आले आहेत, केक कटिंग वगैरे असं सगळं व्हायचं. आणि आमच्याकडे ती पद्धतच नव्हती. खूप लहानपणापर्यंत होती, I think 4-5 वर्षांच्या होतो तोपर्यंत होती की बर्थडेज आपले झाले व्यवस्थित. पण त्यानंतर मम्मी पप्पाच बिझी असल्यामुळे त्या दिवशी सुट्टी घेऊन केकच कट केला किंवा बलूनच लावला फॅनला आणि तो फोडला, त्या गोष्टी नाही व्हायच्या. आणि त्या आम्ही खूप क्रेव करायचे. आणि एक दिवशी मी घरी होते आणि खुशबू क्लासवरनं जस्ट आली आणि माझा वाढदिवस होता. आणि ती म्हणाली, तिने मला एक दोनदा विचारलं काय झालं काय झालं, आणि मग मी म्हटलं की बड्डे असा असतो का, आठवतंय?
नाही आठवते मला,
आणि मी रडायला लागले, असा असतो का बड्डे, नुसती घरी बसून मी काय नाही केलंय कधीपासनं वगैरे वगैरे वगैरे.
पण हे मला दरवेळी असंच तू केलं असं आठवतं.
माझ्यावर असंच होतं. आणि मग हिने पिझ्झा मागवला टॉपलरमधनं, ते आठवतं का?
हा. Oh right, okay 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 okay.
yes, इकडे जवळच गणपती मंदिरजवळ टॉपलर्स, टॉपलर की टॉपलर्स, टॉपलर्समध्ये pizza मिळायचा.
Toplers, Toplers, thank you Toplers.
Yes, thank you. I don't know.
आणि होम डिलिव्हरी होती
नाही, I think तू जाऊन घेऊन आलीस. ही गेली पटकन आणि ही माझ्यासाठी पिझ्झा घेऊन आली आणि ते खूप गोड होतं ते की तिने माझ्यासाठी काहीतरी केलं.
must be.
आणि आमच्या दोघींची एक फॉन्डेस्ट मेमरी आहे. Guess what? Okay, so <laughs> आम्ही आहे ना हे केक वगैरे कापणं आमच्या घरात नव्हतं बरं का, पण मग ते आम्ही सुरू केलं. कसं केलं ते, आमचा पॉकेट मनी तसा खूप बेसिक होता तेव्हा.
Oh, there are so Tiny memory is God.
आणि हां, आमचा खूपच बेसिक पॉकेट मनी होता आणि तेव्हा एक
पॉकेट मनी म्हणजे काय, ते आपल्याला भाजीला किंवा हे आणा ते आणा पैसे, त्याचे उरलेले पैसे आपण बाजूला ठेवायचे.
त्यातनं उरलेलं आहे. आमचे असायचे. सो असे जमा करून थोडे ठेवलेले होते. बट पप्पांचा वाढदिवस होता आणि पप्पा ऑफिसवरनं यायचे तेव्हा. सो आमचं असं झालं, आपण पप्पांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि आम्ही दोघीही खूप लहान. म्हणजे इमॅजिन मी दुसरी तिसरीत असेल आणि ही पाचवी सहावीत असेल, है ना, की फार त्यापेक्षा थोडा मोठा आहे.
थोडं मोठं मला वाटतं मी, हां, आपण असं 5वी आणि 8वी असं पकडा.
असं होतं. आणि आमचं ठरलं की काहीतरी केलं पाहिजे. मग आम्ही पैसे सगळे चेक केले तर काहीतरी ₹50 जमले आणि तेव्हा केक असायचा ₹90 <laughs> त्यात सुद्धा मॉन्जिनीसमध्ये.
90 रुपये मॉन्जिनीसमध्ये इथे जवळ.
आणि त्यातही मला वाटतं पायनॅपल केक स्वस्त आणि चॉकलेट केक थोडा महाग, असं सगळं होतं.
ब्लॅक फॉरेस्ट थोडा महाग.
पण मग आम्ही म्हटलं 90 रुपयाचा करायचा. मग आम्ही काढली रद्दी संध्याकाळी, सगळे न्यूजपेपर काढले, जाऊन रद्दी विकली, त्यातले काहीतरी ₹25 आले.
सगळे न्यूजपेपर्स
मग अजून काय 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 छोट्या मोठ्या वस्तू होत्या त्या विकल्या, त्यातनं थोडे पैसे आले, असं की 90 रुपये पुठ्ठे वगैरे.
<laughs> असं विकलं नाही, वस्तू म्हणजे पुठ्ठे बिठ्ठे असं. हा,
आणि मग 90 रुपये जमा झाल्यानंतर आम्ही एक केक घेऊन आलो आणि तो आम्ही छान पप्पा यायच्या आधी असा घरात अंधार केला बेडरूममध्ये आणि तो असा कॅन्डल वगैरे लावून, आम्हाला माहिती नाही हे कुठून आलं होतं ना डोक्यात, बट येस.
काय माहिती यार, पण कसं डोकं चालतं ना लहानपणी,
आणि आम्ही केक कटिंग केलं होतं पप्पांसाठी. आणि त्यानंतर दरवर्षी आम्ही घरात कोणाचाही वाढदिवस असू दे, आम्ही प्रॉपर, येस, आम्ही रात्री सेलिब्रेट करतो.
तेव्हापासून ती प्रथा सुरू झाली. सेलिब्रेशन सुरू.
Not necessary आणि आता केक कट केलाच पाहिजे असं नाही, पण आम्ही 12 वाजता जागे असतो आणि we make it a point की दिवस सेलिब्रेशन मोडवरती सुरू झालाच पाहिजे, नो मॅटर what.
करेक्ट. एक आठवडा आठवडा आधी आता सुरू होतं.
Yes, खूप एक्साइटमेंट असते आमच्याकडे अशा celebration.
Correct correct. तुम्ही तुमच्या मोठ्या बहिणीला जज करू नका. This is the tip for younger sister असं मला वाटतं, कारण आपल्यापेक्षा मोठ्या लोकांना जज करणं खूप जास्त सोपं असतं, because they are on that level जे हिने कधीच केलं नाही. म्हणजे ही always used to be understanding. असते काही वाईट वाटत असेल तर just take your time and wait for the moment.
Maybe as a child मी म्हणेन प्रायोरिटाईज your sister असं मी म्हणेन, कारण की ॲज अ मी जेव्हा लहान होते तर मला या गोष्टीचा प्रॉब्लेम व्हायचा जेव्हा ही तिच्या फ्रेंड्सना प्रायोरिटाईज करायची आणि my only friend was her.
Correct.
So अशा वेळेला थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो. So I think at times you should prioritize your younger sister.
जरी तुमच्यामध्ये Age gap असली तरीसुद्धा, आमची तरी जास्त नव्हती, पण तुम्ही एक
3 वर्षच आहे बट. आणि नेहमी यंगर सिस्टर्सना किंवा यंगर भावंडांना मोठ्यांचं आयुष्य जास्त फॅसिनेटिंग वाटतं असं.
हां, तर ऑफकोर्स मोठ्या बहिणीने किंवा भावंडाने आपल्या लहान भावंडाला प्रायोरिटाईज केलं पाहिजे. पहिल्या प्रायोरिटीमध्ये ते असलंच पाहिजे. आणि लहान भावंडाने प्रयत्न करावा की समजा मोठ्या भावंडाकडून ते होत नसेल तर त्याला लगेच जज करून निगेटिव्ह थॉट्स आणू नयेत आणि त्रास करून घेऊ नये.
काय केलंस तू?
I think we should end the <laughs> episode here. Now that काही आठवतच नाही.
ते तू माझं जे सगळ्या पोल खोलल्यास लहानपणापासून ते बेस्ट असेल का?
मी नाही आहे, मी काहीच बोललो नाही.
काहीच बेस्ट थिंग वगैरे आठवत नाही मला. उलट तिने जास्त मला त्रास दिलेलाच आठवतं.
मी काय पोल खोलल्या तुझ्या? मी काहीच पोल नाही खोलल्या.
Best thing you did for me maybe आपण
Maybe ती ॲक्टर झाली is the best thing that she did for me, is what I feel for now.
And हां, I think best thing she did for me is की स्किन केअरचं रुटीन तिने जरा सिरियसली घेतल्यामुळे मी पण थोडं तिच्याकडे बघून शिकले बऱ्याचशा गोष्टी.
Oh.
सो अशा चांगल्या सवयींमधलं एक
हो ना, ती थोडीशी ॲडमिट होती या बाबतीत ना, गरज नाही आतून.
मला असं वाटतं की काय स्किन केअर, आतून आतून सगळं नीट झालं पाहिजे.
पण ते आहेच, ते मुळात आहेच की आतून सगळं.
पण it was always about PCOD and PCOS. तुम्हा मुलींना कोणाला काही त्रास असेल PCOD PCOSचा आणि तुम्हाला त्याबद्दल बोलायचं असेल, ऐकायचं असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये सांगा, आपण याबद्दल बोलू.
Please drop a comment because we are like out of it now.
PCODचा आम्ही खूप सहन करून त्याच्यावरती तोडगा काढून आणि बरंच काय काय करून झालेलं आहे.
Yes, please.
So तुम्हाला जर त्रास होत असेल PCOD तर आपण बोलू शकतो याबद्दल.
आपण बोलू शकतो. अजून एक गोष्ट ज्याबद्दल आपण बोलू शकतो, मला खूप जण विचारतात मॅनिफेस्टेशनच्याबद्दल, कारण मी जेव्हा आपण घराचा व्हिडिओ केला आहे तेव्हा बऱ्याचदा विजन बोर्ड दिसला आहे आपल्या घरी जो आहे तो, किंवा मी बोललेसुद्धा आहे की मी मॅनिफेस्ट केला होता माझा नॉमिनेशन पार्टीचा ड्रेस <laughs> आणि तेव्हासुद्धा विचारलं होतं की कसं हो हो की मला ड्रेस हवा होता आणि त्या रात्री मी ठरवलं होतं.
अच्छा, manifestation orange. Yes yes yes, you got it.
Yes.
Nice.
So मला असं वाटतं की आपण मॅनिफेस्टेशनवरती सुद्धा बोलू, कारण आम्ही दोघीसुद्धा we believe in manifestation a lot.
Believe म्हणजे आता तो भागच झालाय आता. असं वाटतं की life is not possible without manifestation.
हां, it is a part of our. So जर त्याबद्दलही बोलायचं असेल तर तू प्लीज ड्रॉप अ कॉमेंट, आणि आम्हाला जर 50पेक्षा जास्त कॉमेंट्स आल्या त्यावर तर आम्ही नक्की व्हिडिओ बनवू.
Correct. <laughs> नाही नाही, 5 जरी आले तरी पण, एक आली तरी पण आम्ही करणार.
<laughs>
मम्मी पप्पा नसताना बऱ्याच गोष्टी आपण घरात केल्यात. वियर्ड गोष्ट बट the best thing असं मला वाटतं. आम्ही असं लहानपणीच ठरवलं होतं दोघींनी की जगात कोणीच आपल्यावर विश्वास नाही ठेवला तरी आम्ही एकमेकींवरती विश्वास ठेवणार.
येस. नाही भूत दिसल्यावर.
हां, ते मला सांगायचं, हळूहळू सांगायचं होतं.
Sorry sorry sorry.
So कोणत्याही गोष्टीवर अगदी भूत जरी दिसलं असं आम्ही एकमेकींना सांगितलं भूत तरी सुद्धा.
कारण की युजली आपण फिल्म्समध्ये बघतो ना, अरे मैंने उधर भूत देखा, उधर चुड़ैल है, आणि अरे तुम्हें ये हो गया, वहम हो गया होगा. ना ना ना, आम्ही
सो आम्ही बघायचो ना भूताच्या गोष्टी सांगताना कोणी कोणावर विश्वास ठेवत नाही, किंवा फिल्म्समध्ये पण दाखवतात की मैं कुछ कोई है वहाँ पे, लहान मुलं सांगतात पण त्यांच्यावर आई बाबा विश्वास ठेवत नाहीत की कोई नाही आहे बेटा, सो जाओ. आम्ही दोघांनी ठरवलं की जर मी कधी म्हणाले की तिथे भूत आहे तर आहे, विश्वास ठेवायचा.
तर आहे. येस. सो आहे आमच्यातला एक फॅक्ट आहे, वियर्ड फॅक्ट, की काहीही झालं आणि Weirdest thing जरी तिने मला सांगितले तर I have to believe in it, कारण की तिने मला सांगितलं आहे.
And now you all know it. Yes yes.
सगळंच झालं आपलं बोलून, गप्पा मारून.
येस, कॉफी पण संपलेली आहे.
Yes.
Cheers.
So आता एक लास्ट क्वेश्चन तो असा आहे की एक कुठलाही अनसेड क्वेश्चन जो तुम्हाला कधीच विचारला नाही आहेस आणि एक जो मी तुला कधीच विचारला नाही आहे किंवा विचारावंसं वाटलं आणि राहून गेलं असं काहीतरी.
Oh my God.
सो मी आधी विचारते की now that you are a mother, म्हणजे मी खूप सरप्राईज होते जेव्हा तू दुसऱ्या बाळाची पण न्यूज दिली होती.
बर.
I was very much surprised आणि I was extremely happy. So जेव्हा मला कळलं अबाउट the second pregnancy तेव्हा मी खूप जास्त शॉक होते आणि मी एकदम सरप्राईज पण होते, कारण आफ्टर ऑलमोस्ट दोन वर्षांच्या गॅपनंतर तू काम करायला लागली होतीस.
हो.
एक दीड वर्षाच्या गॅपनंतर पुन्हा एकदा ॲक्टिंग करायला लागली होती. झी मराठीचा शो मिळाला, खूप सुंदर शो आणि मोठ्या कॅनव्हसचा शो होता, सगळंच एकदम बेस्ट मिळालं होतं. आणि त्यानंतर आफ्टर 10 मंथ्स जेव्हा ही न्यूज आली तर मी थोडी घाबरले होते की ओके, करिअर वाईज मी विचार करायला लागले गोष्टीचा, सिन्स मी आता करिअरच्या त्या टप्प्यावर आहे की जिथे मी करिअर सोडून पटापट निर्णय नाही घेऊ शकत, कारण मी इतकी फोकस्ड आहे आता सध्या करिअरला.
हां, आपण कंपेअर कसं करतो आपलं.
म्हणजे लग्न केलं हे आत्ता मी त्या ड्रीमलँडमध्ये आहे की बाबा माझं आता नवीन नवीन लग्न झालं, आता मला फिरायला जायचं आहे, हे करायचं, ते करायचं आणि साईड बाय साईड म्हणजे हँड इन हँड करिअर झालं पाहिजे. सो तुला अशी कधीच भीती वाटते का अबाउट your career, की काय बाबा होणार, की तुझ्या फ्युचरचा विचार येतो का, किंवा तू जिथे 10 वर्षांपूर्वी सुरुवात केली ॲक्टिंगची आणि ज्या पॅशनने सुरुवात केली होती, तर कुठे मी हे परस्यू करू शकेन, नाही करू शकणार, ह्याची भीती किंवा अँझायटी होते का तुला?
माझ्या करिअर ग्राफची गंमत अशी आहे की एकतर मला इंडस्ट्रीत यासाठी यायचं होतं कारण मला एकदा टीव्हीवर दिसायचं होतं. माझी फक्त एवढीच इच्छा होती की हे टीव्हीत कसं जातात ते एवढं मला शिकायचं होतं. त्याच्या पुढे देवाने दिलेला सगळा प्रसाद आहे. त्याच्या पुढे जे जे घडत गेलं ते सगळं सरप्रायझिंगच होतं माझ्यासाठी. मला वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळ्या लोकांनी वेगळ्या वेगळ्या टिप्स दिल्या, ॲडवायसेस दिल्या की बाबा तुला आता लीड रोल मिळाला आहे तर तू बाकीचे कामं करू नकोस, थांब हवं तर 2-2 वर्ष, निगेटिव्ह रोल करू नकोस, कॉमेडी करू नकोस, छोटे रोल घेऊ नकोस, हिंदीमध्ये छोटा रोल घेऊ नकोस, फिल्म्स करतेस तर मग आता फिल्म्सच कर. आणि या सगळं ऐकून मी कायम तेच करत आलं जे मला माझ्या मनाला चांगलं वाटलं. एक तर पहिली गोष्ट ही. त्यामुळे कधीच कोणत्याही रोलमुळे किंवा कोणत्याही आयुष्यातल्या गॅपमुळे माझ्या कामावर परिणाम झालाच नाही. ना तेव्हा झाला होता 10 वर्षांपूर्वी, ना आत्ता झाला. त्यामुळे तो माझा माइंडसेटच नाही. त्यामुळे हा तर मला अजूनही विचार येत नाही की आता नेक्स्ट काम ह्याच्यामुळे, या गॅपमुळे काय होईल का. आणि उलट मला वाटतं की जर आपल्या नॅचरल स्पीडमुळे किंवा आपल्या रिअल लाईफमुळे जर आपल्या काही गोष्टी बदलणार असेल तर बदलू दे, कारण हे खरं आहे.
त्या गोष्टी होणार आहेत, नसणार आहेत, असणार आहेत, अशा गोष्टी होत राहतील. सो जेव्हा प्रेग्नन्सीज असतील, पहिली प्रेग्नन्सी, मग दुसरी प्रेग्नन्सी, मग कामं, तर मला असं वाटतं की हे 35+ जेव्हा तुम्ही होता तेव्हा हेच हवं असतं. सो जेव्हा मी 25-30 होते तेव्हा मी बघा विचार करायचे की माझं लग्न झालं की मी हे करणार, मग मला एक बाळ होणार, मग मला मज्जा येणार. आणि आता I am living that, so I cannot think of the future. असं मला वाटतं की आत्ता मी तो आनंद भोगते किंवा एन्जॉय करते जो मी 10 वर्षांपूर्वी विचार केला होता की मी एक मराठीमधले एक ॲक्टर असेन, मोठी मोठी, लोक मला ओळखत असतील, माझं कौतुक होत असेल कामाचं, ॲट the same time माझं छान लग्न झालेलं असेल, मी छान पैसे कमवत असेल. आणि आता मी ते करत असताना पुढचं टेन्शन नाही घेऊ शकत असं मला वाटतं.
Nice, nice.
So जेव्हा तुला या इंडस्ट्रीमध्ये यायचं होतं तेव्हा अभिनयाच्या प्रेमापोटी यायचं होतं की फेमच्या प्रेमापोटी यायचं होतं?
ऑनेस्टली फेमच्या प्रेमापोटी. जेव्हा मला पहिला पहिला थॉट तर तोच होता, कारण जेव्हा मला तर काही माहीतही नव्हतं ॲक्टिंग किती तास करावी लागते, ॲक्टिंग कशी करतात, ॲक्टिंग करायला काय कोर्स करावा लागतो का. मी फक्त जेव्हा तुला बघायचे की किंवा मी तेव्हा मॅकडॉनल्ड्समध्ये कामाला होते आणि तेव्हा जेव्हा लोकांना कळायचं, अच्छा ही मोहरची बहीण आहे, तेव्हा एक मोहर अबोल मालिका होती तुझी, आणि तेव्हा आमचे मॅकडॉनल्ड्सचे काही मॅनेजर्स म्हणायचे, अच्छा एक मोहर अबोल तू खुशबू तावडेची बहीण आहेस, मग तू हे का करते, असे प्रश्न असायचे. आणि माझं असं व्हायचं की अरे मी पण तर भरपूर काम करते, पण मग कोणी असं हिला नाही विचारत ना तू.
माझ्या आईबाबांना पण विचारतात ना आता की तुम्ही दुकानात का काम करता, तुमच्या मुली ॲक्टर आहेत.
हां, पण ते प्रत्येकाचं पॅशन आहे अर्थात. आई-वडिलांचं, माझे आई-वडील एक्स्ट्रीमली पॅशनेट आहेत बिझनेसबद्दल, एक्स्ट्रीमली. ते राहूच शकत नाही दुकानात गेल्याशिवाय, पण तो वेगळा मुद्दा झाला. सो मला सुद्धा मी कुठल्याही लग्नात गेल्यानंतर खुशबूच्या भोवती गराडा असायचा. तर मला असं वाटतं की पहिला थॉट हाच होता, फेम,
फेमचा तुझा. आणि मग तुला कधी रिअलाईज झालं की it is shifting towards the craft?
ते ती जी अटेन्शन मिळायचं. जेव्हा माझ्या कामाला अप्रिशिएट केलं गेलं, कारण मला तेव्हा असं, आता हे मी पटपट येत आहे तसं बोलते की I think मला ती एक छान झोप लागायला लागली. एक चांगला सीन गेल्यानंतर एक आनंदाची झोप.
पण नाही, तुला जेव्हा पहिलं काम मिळालं सुद्धा ना, जरी तू फेमसाठी इंडस्ट्रीमध्ये आली असेल तरी पण तुला जेव्हा पहिल्यांदा काम मिळालं, सरस्वतीचं मोठं काम, सरस्वती मालिकेचं, तेव्हा मी तुला रात्री रात्र हार्डवर्क करताना पाहिलंय.
हो हो
1.5 महिना आधी तुला सांगितलं होतं ना, काम कर तुझ्या भाषेवर, लुक्सवर.
हो हो हो.
जेव्हा तू उतरलीस काम, कुंकू मालिका बघितलं, मी हिला बघायचे की सिरियल्स बघते आहे, काम कोणी कोणी कसं करून ठेवलं ते बघते, कारण त्यापूर्वी आमचा एवढा संबंध आला नव्हता या कामाशी.
मी पूर्ण अग्निहोत्र मालिका पूर्ण बघून काढली, मी कुंकू बघून काढली. माझा तर ॲब्सोल्युटली नव्हता. मी कधी थिएटर नव्हतं केलं, काही नव्हतं केलं.
सो मला वाटतं it was not only fame, तुझं ते त्या कामावर पण प्रेम होतं, ते तुला कळत नव्हतं, ते उगाच तुला अट्रॅक्ट करत नव्हतं.
May May be first thought हा होता की मलाही हे अटेन्शन हवं, बट नंतर मला त्यातली गंमत कळायला लागली हळूहळू.
Was more about.
मी छोटे मोठे रोल केले सुरुवातीला, लक्ष वगैरे, पण त्यातसुद्धा तुम्ही काही मिनिटासाठी दुसरं कॅरेक्टर असता आणि ते कॅरेक्टर जगता, हे वेगळं थ्रिल आहे आणि ते मला हळूहळू जाणवायला लागलं.
हो. खरंय.
आणि सरस्वती जरी म्हटलं की एक सीन, एक दिवस एक सीन चांगला नाही व्हायचा आणि मला रात्री झोप नाही लागायची. मी विचार करत बसायचे की काय चुकलं आणि मी आज चांगला नाही केला.
ते अजूनही होतं आणि अजूनही होतं.
येस, आजही असं होतं की तुम्ही सीन,
डायलॉग कधी विसरलो वगैरे तर असं वाटतं तेच तर काम आहे आपलं आणि असं कसं विसरलो.
हां, आपण हे कसं काय चुकलो, आपल्याला हे कसं नाही जमलं. सो I think आता माझं इन अँड आउट त्या क्राफ्टवर प्रेम आहे अर्थात, आणि फेम बाय प्रॉडक्ट झालेला आहे.
Correct, correct, correct.
आणि खूप छान. ॲक्च्युली अजून प्रश्न होते, पण आम्ही इतकं बोललोय की आता ऑलरेडी हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे.
<laughs>
आणि
तुम्हाला काही प्रश्न असतील तर प्लीज कमेंट्समध्ये टाका.
प्लीज विचारा.
आम्ही असं नेक्स्ट टाइम या निमित्ताने भेटू असंही होऊ शकतं.
मी आता हेच बोलणार होते.
हो ना?
आणि आता बाळ उठायची सुद्धा वेळ झाली आहे, ज्यांना खाली छान झोपवून आम्ही वर आलोय.
हो.
खूप सुंदर वेळ आहे आणि दुसऱ्या कॉफीची वेळ झाली आहे.
सूर्यसुद्धा मावळला आहे मागे मागे असा. <laughs> नाही, आता चहा, आईबाबांबरोबर चहा.
येस येस.
तुम्हाला माहित नाही ना, ही अजून एक वियर्डच गोष्ट आहे. आपण बोलत राहूया की आम्ही कॉफी घेतो आणि मग फक्त आईबाबांच्या कंपनीसाठी चहा पण घेतो. तुम्ही असं करता का? हे तुम्ही सुद्धा आम्हाला सांगा.
तुम्ही काय करता, तुम्ही फॅमिलीसाठी काय करता प्लीज सांगा. आम्ही हे करतो, आम्ही डाएट वगैरे विसरून आम्ही जितक्यांदा चहा आणि कॉफीचा राऊंड येतो आम्ही घेत राहतो.
Just because we want to be with the family आणि एकत्र बसून जरा दोन गप्पा होऊ शकतात, दुसरं काही नाही.
येस येस. आणि ह्या सगळ्या मोमेंट्सच आहेत यार, वेगळं वाटतं यार, वेगळं वाटतं. हे सगळं खूप सुंदर आहे, खूप वेगळं आहे.
खरंय, खरंय, खरं. मला असं वाटतं आता Titeekshaa सुट्टी घेऊन इथेच राहील. सातवी मुलगीचे पुढचे एपिसोड्स काय बनतायत ते बघायला तुम्ही मालिका पाहत राहा आणि आमच्या दोघांच्याही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs> आई गं. लगेच सबस्क्राईब करा. तुम्हाला माहिती आहे काय करायचं. व्हिडिओ आवडला तर तो लाईक करायचा, खूप आवडला तर तो शेअर करायचा आणि असेच व्हिडिओज पाहत राहावेसे वाटले तर सबस्क्राईब करायचं. See you next time.